प्रणिपात. श्री चौंडेश्वरी शिक्षण प्रसारक संस्थेचे Tatyasaheb Musale Vidyalaya and junior college Ichalkaranji संचलित हरित सेना विभागातर्फे ग्रीन आर्मी फेसबुक समूहाची स्थापना करण्यात आली आहे. आपल्या जगामध्ये पर्यावरणाशी संबंधित समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्या आहेत. जलवायू बदल, ग्लोबल वॉर्मिंग आणि प्रदूषण या जागतिक संकटांनी आपल्याला घेरले आहे. आपल्या पृथ्वीच्या भविष्यासाठी या समस्यांचा सामना करणे अत्यंत आवश्यक आहे. निसर्ग म्हणजेच आपली धरती, आपले वनस्पती, प्राणी आणि पर्यावरण. आपण निसर्गाचा एक अविभाज्य घटक आहोत आणि त्यामुळेच त्याचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. गेल्या काही दशकामध्ये मानवी क्रियाकलापामुळे पर्यावरणावर विपरीत परिणाम झाला आहे. जीवाश्म इंधनांचा वापर, औद्योगिक प्रदूषण, जंगलतोड आणि प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणातील समतोल बिघडला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक देशांनी पर्यावरणाच्या संरक्षणासाठी विविध पावले उचललेली आहेत. आपल्या भारतामध्येही पर्यावरणाच्या संरक्षणासाठी अनेक प्रयत्न केले जात आहेत. स्वच्छ भारत अभियान, वन महोत्सव आणि प्लास्टिक बंदी यासारख्या उपक्रमांनी पर्यावरणाच्या रक्षणासाठी जनजागृती निर्माण केली आहे. आपण सर्वांनी आपल्या जीवनशैलीत काही बदल करणे आवश्यक आहे. प्रत्येक व्यक्तीने आपल्या छोट्या छोट्या प्रयत्नांनी पर्यावरणाच्या रक्षणासाठी योगदान दिले पाहिजे. निसर्ग संवर्धनाचे महत्त्व लक्षात घेता आपल्याला काही ठोस पावले उचलणे गरजेचे आहे, जसे की वृक्षारोपण. प्रत्येकाने आपल्या घराभोवती, शाळेत किंवा आपल्या परिसरात वृक्षारोपण करायला हवे. झाडे लावल्याने वातावरण शुद्ध होते आणि आपल्याला शुद्ध वायू मिळतो. प्लास्टिकचा वापर टाळा. प्लास्टिकचे उत्पादन आणि वापर पर्यावरणासाठी अत्यंत घातक आहे. प्लास्टिकचा वापर कमी करून कागदी पिशव्या, कापडी पिशव्या यांचा वापर करावा. जंगलाचे संरक्षण. जंगलांची अवैध कत्तल थांबवण्यासाठी कठोर कायदे लागू करणे आणि त्यांचे पालन करणे गरजेचे आहे. जंगलांचे संरक्षण केल्याने जैवविविधता टिकून राहते. पुनर्वापर आणि पुनर्निर्मिती. वस्त्र, कागद, प्लास्टिक यांचे पुनर्वापर करणे आणि पुनर्निर्मिती करणे यामुळे कचऱ्याची मात्रा कमी होते आणि नैसर्गिक साधनसंपत्तीचा योग्य वापर होतो. पाण्याची बचत. पाणी हा अमूल्य साधनसंपत्ती आहे. पाण्याचा अपव्यय टाळावा, गळती ठीक करावी आणि जलसंधारणाचे उपाययोजना करावे. ऊर्जेची बचत. विजेचा योग्य वापर करणे, सौर ऊर्जा, वायू ऊर्जा यांचा अधिकाधिक वापर करणे आवश्यक आहे. यामुळे प्रदूषण कमी होते आणि ऊर्जा बचत होते. वायू प्रदूषण कमी करणे. वाहनांचा वापर कमी करावा, शक्य तिथे सायकल चालवावी किंवा चालत जावे, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा. जैविक शेतीचा अवलंब. रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर कमी करून जैविक शेतीचा अवलंब करावा. यामुळे मातीची गुणवत्ता आणि जैवविविधता टिकून राहते.
घनकचऱ्याचे व्यवस्थापन. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणे आवश्यक आहे. कचऱ्याचे वर्गीकरण करून कंपोस्टिंग आणि पुनर्वापराच्या प्रक्रियेत सहभाग घ्यावा. प्राणी आणि पक्ष्यांचे संरक्षण. वन्य प्राण्यांचे आणि पक्ष्यांचे संरक्षण करणे गरजेचे आहे. त्यांच्या अधिवासाची राखण करावी आणि त्यांच्यावरील शिकार थांबवावी. सामाजिक जाणीव जागृती. निसर्ग संवर्धनाची महत्त्वाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी. शाळा, महाविद्यालय आणि समाजात पर्यावरण शिक्षण आणि जागरूकता कार्यक्रम आयोजित करावेत.
आपल्या सर्वांनाच हा विचार करावा लागेल की आपल्या भविष्याच्या पिढ्यांसाठी आपण कोणता निसर्ग सोडून जाणार आहोत. निसर्ग संवर्धन हे केवळ शासकीय आणि सामाजिक संस्थांचे कार्य नाही, तर आपले सर्वांचे कर्तव्य आहे. आपण प्रत्येकाने या कार्यात हातभार लावला पाहिजे. मित्रांनो, चला तर मग आपण सर्व मिळून निसर्ग संवर्धनासाठी पुढाकार घेऊया आणि आपल्या पृथ्वीला पुन्हा एकदा हरित करूया.